तृतीयपंथी, वारांगना, देवदासी, तमाशा कलावंत आणि HIV बाधित व्यक्तींसाठी शासनाच्या वतीनं अनेक योजना राबवण्यात येतात. शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी या सर्व व्यक्तींनी समाज कल्याण विभागाशी संपर्क साधून ओळखपत्र प्राप्त करून द्यावं, असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. हे सर्व शासकीय योजनांच्या लाभापासून वंचित राहू नयेत यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात प्राधान्य कुटुंब लाभ योजनेअंतर्गत मोफत शासकीय धान्य वितरणासाठीचे डिजिटल रेशन कार्ड वितरित करण्यात आलं.
तृतीयपंथीय नागरिकांच्या विकासाच्या वेगवेगळ्या योजना शासन राबवत आहे. त्यामध्ये समाज कल्याण विभागामार्फत तृतीयपंथीयांना ओळखपत्र देण्याचं काम असेल किंवा त्यांना वेगवेगळ्या त्यांच्या पायावरती उभं राहता यावं यासाठी त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना सुरू करणं असेल, हे काम आणि त्याचा आढावा जिल्हा प्रशासनाकडून आणि समाज कल्याण विभागामार्फत रेग्युलरली घेतला जातो आहे. आज अन्नधान्य वितरण अधिकारी कार्यालय kolhapur यांच्या वतीने आज 25 तृतीयपंथीय नागरिकांना राशन कार्डचं वाटप करण्यात आलं. आत्तापर्यंत जवळपास 50 राशन कार्ड तृतीयपंथीय नागरिकांना देण्यात आलेले आहेत आणि हे राशन कार्ड देताना दुसरं कोणतंही डॉक्युमेंट नसतानासुद्धा गृह चौकशीच्या आधारे राशन कार्ड देण्यात आलेले आहे. आता आमचं टार्गेट आहे की जवळपास 200 तृतीयपंथीयांना आपण ओळखपत्र दिलेलं आहे. पुढच्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांना राशन कार्ड उपलब्ध करून दिलं जाईल.
आम्ही घरातून ज्या वेळेला बाहेर पडतो तर जगायचं कसं किंवा जगण्याची सुरुवात आपल्या आयडेंटिटीपासून होते. थोडं सिम जरी आपल्याला घ्यायचं असेल तर मग आधार कार्ड पाहिजे. अशा वेळेला कुठल्याही कागदपत्राची डिमांड न करता कमीत कमी कागदपत्र नाही अशाच कागदपत्रांमध्ये वंचित घटकातील जी काही लोकं आहेत, तृतीयपंथी समाज आहे, जे आपल्या देवदासी महिला आहेत, परत तमाशा बेस महिला आहेत ज्या काम करत होत्या त्यांनी आता बंद केलेलं आहे, त्याच्यातून मुक्त झालेल्या आहेत वेश्या व्यवसायातून. अशा महिलांसाठी कलेक्टर सर आपले अमोल येडगे सर, आपले नितीन पाटील सर, परत माधुरी मॅडम, अशातल्या कित्येक आपले लिंगम सर आहेत, अशातल्या भरपूर लोकांनी आम्हाला सहकार्य केले आणि कमीत कमी दिवसात कमीत कमी कागदपत्रांमध्ये आम्हाला 20 रेशन कार्ड दिले. ह्याच्या आधी एक कॅम्प घेतला होता, त्याच्यामध्ये पण आम्हाला 20 लोकांना रेशन कार्ड दिले होते. जवळजवळ आता 80 लोकांमधले kolhapurमधले 80 कुटुंब तरी आता मोफतचं धान्य घेऊन ते धान्य खातात.